कोल्हापूर जिल्ह्यातून शक्तिपीठ महामार्ग जातोय. या महामार्गाला जमिनी देण्यासाठी शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. त्या विरोधात आंदोलनं होत आहेत. त्यात आता नांदणी मठातील हत्तीण गुजरातला पाठवायचा मुद्दा गाजतोय. हत्तीणीला गुजरातमधील अंबानींच्या वनतारा या खासगी अभयारण्यात पाठवण्याला मठाचा आणि स्थानिक नागरिकांचा तीव्र विरोध आहे. थेट हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टात हे प्रकरण गेलंय. यात अंबानींना ही हत्तीण कशाला हवी आहे? नांदणी मठात हत्तीणीला काय धार्मिक महत्त्व आहे? हेच आपण या व्हिडिओतून सविस्तर पाहूयात. नांदणी मठ जैन समाजासाठी का महत्त्वाचा आहे पाहूयात. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी गावात नांदणी मठ आहे. नांदणीत महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमा भागातील जैन समाजाच्या 748 गावांचा हा पुरातन मठ आहे. या मठाचा इतिहास जवळपास 1200 वर्षांपासूनचा आहे. या मठामध्ये जैन समाजात ज्यांना धर्मगुरूचा मान दिला जातो ते जिनसेन भट्टारक स्वामी या मठाचे मठाधिपती म्हणून कार्यरत आहेत. गेल्या अनेक दशकापासून या मठामध्ये हत्ती सांभाळला जातो. या मठाच्या अधिपत्याखाली असणाऱ्या गावांमध्ये ज्यावेळेस पंचकल्याण पूजा होतात तेव्हा या पूजेतील इंद्र इंद्रायणींना या हत्तीवरून भगवंताचा अभिषेक आणि इतर कार्यक्रमाच्या ठिकाणी घेऊन जाण्याचा मान आहे. मठाकडं 1992 पासून महादेवी हत्तीन, नांदणी मठाकडं 1992 पासून महादेवी नावाची हत्तीन आहे. ही हत्तीन 4 वर्षांच्या असताना मठात आली होती. या हत्तीनीचं वय 40 वर्षांचं असल्याचं मठाकडून सांगितलं जाते. तेव्हापासून ती मठातील अनेक धार्मिक कार्यक्रमात सहभागी झालेली आहे. मठ आणि आसपासच्या गावातील ग्रामस्थांचं हत्तीनीशी एक भावनिक नातं तयार झालंय. वनतारा खाजगी अभयारण्याला हवी हत्ती. रिलायन्स उद्योग समूहाचे Mukesh Ambani आणि त्यांचा मुलगा अनंत यांनी जामनगरमधील वनतारा येथे खाजगी अभयारण्य उभारले. त्या ठिकाणी वन्य प्राणी आहेत. येथे हत्ती पुनर्वसन केंद्र देखील आहे. या केंद्रासाठी प्रशिक्षित हत्ती हवा असल्याचं बोललं जाते. त्यासाठी केरळमधून एक हत्ती आणला जाणार होता. मात्र केरळनं हत्ती दिला नाही. त्यानंतर वनतारामधील एक टीम ही नांदणी येथील मठात आली होती. त्यांना महादेवी ही हत्तीण हवी होती. त्यासाठी ते मठाला देणगीही देणार होते. त्यात कोणतरी मध्यस्थ देखील होता. मात्र मठानं हत्तीनीला वनतारा केंद्रावर देण्यास नकार दिल्याचं बोललं जाते. पेटाची एंट्री ते कायदेशीर लढाई. त्यानंतर प्राण्यांच्या संरक्षणासाठी असलेल्या पेटाची एंट्री झाली. या हत्तीनीची दुरावस्था झाली असून ती आजारी आहे. त्यामुळं तिला वनतारा अभयारण्यात सोडावं अशी याचिका पेटाकडून थेट मुंबई हायकोर्टात दाखल करण्यात आली. त्यानंतर कोर्ट हत्तीनीच्या आरोग्य तपासणीसाठी 3 सदस्यांची कमिटी स्थापन करून अहवाल सादर करण्याचा आदेश देतात. त्यानुसार 3 पशुवैद्यकीय अधिकारी महादेवीची आरोग्य तपासणी करतात आणि कोर्टात अहवाल सादर करतात. त्यात हत्तीनीची दुरावस्था झालेली आहे, तिची परिस्थिती चांगली नाहीये, तिची नखं वाढलेली, पायांना सूज आलेली आहे, साखळदंडाने बांधल्यामुळं हत्तीनीच्या पोटाला व्रण आहेत असा अहवाल येतो. मात्र नांदणी मठाला हा अहवाल मान्य नसतो.
तेही हत्तीणीची समांतर आरोग्य तपासणी करतात. त्यात हत्तीणीची प्रकृती चांगली असल्याचा अहवाल न्यायालयात सादर केला जातो. वन विभाग आणि पशुवैद्यकीय विभागाचा हा अहवाल असतो. मात्र वन विभागाकडून नांदणी मठाच्या अहवालाबाबत घुमजाव केला जातो. त्यामुळं कोर्टानं 2 आठवड्यात महादेवीची रवानगी वनतारा हत्ती पुनर्वसन केंद्रात करण्याचा आदेश दिलाय. जैन मठ आणि स्थानिक ग्रामस्थांकडून कृती समिती. मुंबई हायकोर्टाच्या आदेशानंतर जैन मठ आणि स्थानिक ग्रामस्थांनी मिळून एका कृती समितीची स्थापना केली. आता ही कृती समिती उच्च न्यायालयाच्या आदेशाविरुद्ध सुप्रीम कोर्टात गेली आहे. तर शुक्रवारी कोल्हापूरमध्ये हत्तीणीच्या बचावासाठी आंदोलन करण्यात आलं. ही हत्तीण नांदणी येथे 36 वर्षांपासून आहे. त्यावर कधी कुणी आक्षेप घेतला नाही. अंबानी यांचा वनतारा हा प्रकल्प झाल्यानंतर त्यांना प्रशिक्षित हत्ती मिळवून देण्यासाठी प्राणीमित्र संघटना, प्रशासन, अंबानी उद्योग समूहासह अनेक राज्यकर्त्यांची प्रतिष्ठा पणाला लावली आहे. पैसा आणि संपत्तीसमोर न्यायव्यवस्थेला हाताशी धरून समाजाची शेकडो वर्षांची संस्कृती आणि परंपरा मोडण्याचं कटकारस्थान केलं जात असल्याचा आरोप माजी खासदार राजू शेट्टी यांनी केला आहे. नांदणी मठामधील हत्तीण ही अनेक वर्षांपासून आहे, तोपर्यंत कुणाची तक्रार नव्हती. हत्तीणीची दुरवस्था झाल्याचं म्हणतात तर तिला दुसऱ्या पुनर्वसन केंद्रात न्या, तिला वनतारा अभयारण्यात नेण्याचा घाट का घातला जातोय असा सवाल मठाचा आहे. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी LetsUpp Marathi follow करा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार मिळाले, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.